घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सुमित्राने हिला रंगे हात पकडलेलं असतं. सुमित्रा ज्या वेळेला ऐश्वर्याला रंगे हात पकडते त्यावेळेला आता मात्र नानासाहेब सुमित्राला ऐश्वर्याकडे बोट दाखवून हिने हिनेच मला त्रास दिला हे सांगण्याचा प्रयत्न करतात. सुमित्रा ऐश्वर्याला विचारायला लागते, काय झालं ऐश्वर्या, हे काय म्हणतायत? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, काही नाही, ते काही सांगण्याचा तरी प्रयत्न करतायत. मला असं वाटतंय जानकी वहिनी इथे आल्या होत्या तेव्हाच काहीतरी ते सांगत असतील की त्यांनी काय बोलल्या, कसं बोलल्या, कदाचित त्यांना याच्याबद्दल काहीतरी बोलायचं असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमित्रा आता बोलायला लागते, अगं पण ते तुझ्याकडे का बोट दाखवतील? यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या बोलते, मला काहीच कळत नाहीये, ते मला सांगतायत, ते मला सांगतायत की काहीतरी तिने आता केलेलं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सुमित्रा म्हणते, अगं पण ते तुझ्याकडे बोट का दाखवतील? ऐश्वर्या म्हणते, काय माहिती, कदाचित त्यांना असं वाटत असेल की मीच त्या जानकी वहिनींना धडा शिकवू शकेल. असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या खोटं खोटं जे काही बोलता येईल तेवढं आता बोलण्याचा प्रयत्न करत असते. सुमित्राला काही संशय म्हणजे विश्वास बसत नाही. सुमित्राला अजूनही या सगळ्यामध्ये वाटत असतं की ऐश्वर्याचे काहीतरी याच्यामध्ये डाव आहे. मग ती नानासाहेबांना विचारण्याचा प्रयत्न करते, काय झालंय ऐश्वर्या, काय बोलत होती? यावरती नानासाहेब ऐश्वर्या ऐश्वर्या एवढंच बोलत असतात आणि आता नानासाहेबांच्या या बोलण्यामुळे सुमित्राला काहीच कळत नाही. तोपर्यंत इकडे आता हॉस्पिटलचे पैसे भरायचे असतात आणि हॉस्पिटलचे पैसे भरण्यासाठी इकडे आता लगेचच जानकी डॉक्टरांना सांगत असते की माझे मिस्टर माझे मिस्टर या सगळ्यामध्ये पैसे आणण्यासाठी गेलेत, ते लवकरात लवकर पैसे घेऊन येतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश तिथपर्यंत पोहोचतो. पैसे आणायला नाही, ऑलरेडी मी पैसे भरलेले आहेत. यावरती आता इकडे जानकी म्हणते, भरलेत तुम्ही पैसे? ऋषिकेश डॉक्टरांना सांगतो, तुमची फी भरलेली आहे, ओवीचे सगळे उपचार व्यवस्थितपणे झाले पाहिजेत. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश एवढे पैसे कुठून आणलेत? मग ऋषिकेश आपल्या हातामधलं कडं विकल्याचं जानकीला सांगतो. जानकीला या सगळ्यामध्ये खूपच आता त्रास होतो. मग मात्र जानकी ऋषिकेशला बोलायला लागते, अहो ते कडं पार्वती आईंची शेवटची निशाणी होती. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय करू निशाणी ठेवून? जर माझी मुलगी इकडे आता जीवन मरणाशी लढत असेल आणि तिला या सगळ्यामध्ये जर का पैसे मिळत नसतील, जीवन मरणाशी लढताना इलाज आला तर मी काय करू हे सगळं करून? मला आता या सगळ्यामध्ये काही स्वारस्य वाटायला लागत नाहीये. जाऊ दे, जे काही झालं ते जाऊ दे. मला आता या सगळ्यामध्ये म्हणजे खरंच खूप खूप माझी स्वतःचीच कीव वाटते की मी माझ्या मुलींना आणि आता बायकोला हे आयुष्य नाही देऊ शकत.
जानकी म्हणते, खबरदार असं बोललात तर. आमच्या आयुष्यामध्ये तुम्ही असणं हेच आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. पैसा हे सगळं सगळं त्यानंतर येत राहतं, पण पण माणूस महत्त्वाचा. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी सुद्धा तेच केलंय. माझ्या मुलीसाठी जे काही करता येईल ते सगळं मी केलंय. आता मात्र जानकीला तो ते कडं हवंच असतं कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण ती पार्वती आईंची शेवटची निशाणी असते. त्याच वेळेला सौमित्र आता इकडे जानकीला हॉस्पिटलमध्ये भेटायला येतो, तेव्हा नेमका ऋषिकेश नसतो. जर ऋषिकेश तिथे असता तर कदाचित त्याने सौमित्राला भेटूसुद्धा दिलेलं नसतं. त्यामुळे कदाचित सौमित्र तिकडे भेटायला पण गेलो जाऊ शकला नसता. पण आता तिकडे ऋषिकेश नसल्यामुळे इकडे जानकी आणि आता सौमित्राची भेट होते. त्यावरती सौमित्राला मग मात्र जानकी सांगायला लागते की यांनी आपलं कडं विकलं, ती त्यांच्या पार्वती आईंची शेवटची निशाणी होती. यावरती सौमित्र म्हणतो, पण दादांनी असं का केलं? त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, भरायला पैसे नव्हते, आईंना फोन केला तर आईंनी या सगळ्यामध्ये तू मला पुन्हा फोन करू नकोस आणि तू माझ्यासाठी मेलीस असं म्हणत ओवीची शपथ घालत मला पैसे द्यायला नकार दिला. त्यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, दादांनी ज्या सराफाकडे हे सगळं केलेलं आहे ना त्या सराफाकडून मी जाऊन ते कडं आणतो. असं म्हणत सौमित्र आता इकडे नानांना पहिले भेटायला येतो. सौमित्र नानांना भेटायला येतो आणि तो सांगायला लागतो, आपल्या ऋषिकेश दादावरती इतके वाईट दिवस आलेत की या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादाला आपलं कडं विकावं लागलं. त्यावरती नाना आता कडं कडं असं म्हणायला लागतात. सौमित्र म्हणतो, काय? त्यावरती मग मात्र ऋषिकेशला स आता त्या कड्याबद्दल ऋषिकेशच्या नाना बोलतायत ही गोष्ट लक्षात येते. त्याच वेळेला इकडे आता सौमित्र म्हणतो, काय दादाचं कडं? मग आता नाना सांगायला लागतात, हो हो दादाचं कडं. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, सांगा ना कड्याबद्दल काय बोलायचंय तुम्हाला? त्यावरती नाना सांगतात, त्याच्या हातामधलं कडं, त्याच्यावरचा नंबर, ते कडं विकायला नाही, विकायला नाही. आता मात्र इकडे सौमित्राला साधारण गोष्टी लक्षात येतात. अवंतिका म्हणते, अच्छा म्हणजे नाना तुम्ही गोल गोल वस्तू ते कडं म्हणत होतात. नाना म्हणतात, हो ते कडं, ते कडं महत्त्वाचं आहे. यावरती मग मात्र अवंतिका म्हणते, सौमित्र काहीही कर पण ते कडं जाऊन तू घेऊन ये आणि नानासाहेबांना ते कडं दाखव. नाना म्हणतात, हां कडं कडं. नाना हात दाखवतात आणि कडं कडं म्हणतात. मग इकडे आता एक ऋषिकेशला समजतं की ह्या सगळ्यामध्ये कड्याची गरज आहे. लगेचच ऋषिकेश त्या त्या सोनाराची भेट घेत. स्वतः ऋषिकेश त्या सोनाराला भेटायला जातो. त्यावरती सोनार सांगायला लागतो, हो तुमच्या भावाने कडं आणलंय पण ते गहाण नाही टाकले, ते पूर्णपणे विकलंय मला कडं, त्यामुळे आता ते कडं मी देऊ शकत नाही, ते अँटिक आहे आमच्यासाठी. यावरती सौमित्र म्हणतो, तुमच्यासाठी जरी ते अँटिक असलं तरीसुद्धा तरीसुद्धा माझ्यासाठी ते खूप बहुमोल आहे. तुम्ही त्याचे जितके पैसे हवे तितके पैसे घ्या, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मला तुम्ही या सगळ्यामध्ये आता मात्र हे कडं द्या. त्यावरती तो आता सा सावकार सांगायला लागतो, हे बघा मी तुम्हाला ते देईन, जास्त पैसे नकोत, पण खरं सांगायचं तर ते देण्याची माझी इच्छा नाही आहे. सौमित्र म्हणतो, हे बघा ते कडं माझ्या नानांना पाहिजे आहे, प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये असं काही करू नका, प्लीज ते कडं द्या. मग तो आता तयार होतो आणि ठीक आहे, ऋषिकेश दादांचं कडं आहे पण ते कडं मी तुम्हाला देतो आहे, या सगळ्यामध्ये त्यांनी मला विकलं आहे त्याच भावाला मी तुम्हाला ते कडं देईन असं म्हणत इकडे आता तो लगेचच सावकार ते कडं सौमित्रकडे देतात. मग सौमित्र ते कडं घेऊन ऋषिकेशकडे न जाता, कारण ऋषिकेशला जर ते कडं घेऊन तो गेला तर ऋषिकेश या सगळ्यामध्ये त्याची हकलपट्टी करेल किंवा त्याला काहीतरी बोलेल आणि त्याला या सगळ्यामध्ये ते कडं मात्र आता देऊ देणार नाही. म्हणून आता इकडे तो नानांकडे येतो, नानांना ते कडं हातात देतो. नाना सांगतात, हो कडं कडं. मग नाना त्या कड्याच्या आतल्या साईडने हात फिरवतात. आतल्या साईडने हात फिरवल्यावरती आता मात्र इकडे सौमित्र म्हणतो, नाना हे काय आहे, याच्यावरती काहीतरी नंबर लागतोय. यावरती मग मात्र आता इकडे नाना सांगायला लागतात की हेच कडं आहे, हेच कडं आहे की या सगळ्यामध्ये नंबर आहे. नंबर आहे म्हटल्यावरती कसला नंबर असं विचारल्यावरती नाना एक पेन आणि पेन्सिल घेऊन तो नंबर लिहायला सांगतात. तो नंबर लिहायला सांगितल्यावरती सौमित्र तो नंबर लिहून घेतो. अवंतिकाला तो म्हणतो, हा नंबर कसला आहे ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. त्यावरती नानासाहेब देव्हारा देव्हाऱ्याचं खूण करतात आणि आता हा नंबर कसला आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणतो, कसला नंबर आहे हा, नाना सांगा ना हा कसला नंबर आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नानासाहेब सांगायला लागतात, हा नंबर हा नंबर त्या देव्हाऱ्याचा आहे. देव्हाऱ्याचा नंबर म्हटल्यावरती मग मात्र सौमित्राला जरा धक्काच बसतो. ऋषिकेश दादाचा देव्हारा असं म्हटल्यावरती मग मात्र नाना म्हणतात, हो ऋषिकेशचा देव्हारा, ऋषिकेशचा देव्हारा असं म्हटल्या आता मात्र ऋषिकेशच्या देव्हाऱ्याचा हा पासवर्ड आहे समजतं. मग अवंतिका आणि आता लगेचच ताबडतोब इकडे सौमित्र ऋषिकेशकडे जायला निघतात. त्याच वेळ ऋषिकेश नुकताच ओवीला घेऊन घरी आलेला असतो. ॲक्च्युली हॉस्पिटलमधून त्याने सुमित्रा सारंगची हकलपट्टी तर केलेलीच असते, पण ज्या वेळेला इकडे आता घरी घरी ज्या वेळेला सौमित्र येतो त्यावेळेला सुद्धा तो चिडतो आणि तो सांगतो, तुम्ही इथे येऊ नका, मी ओवीला कुणालाही भेटायला देणार नाही आहे, माझ्या ओवीला कुणीही भेटायला यायचं नाही. यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणाला, तो दादा मी ओवीला भेटायला आलोच नाही, मी तुला भेटायला आलोय. यावरती चिडलेला ऋषिकेश म्हणतो, मला दादा म्हणायची पुन्हा आता तू हे करू नकोस. या सगळ्यामध्ये तू दादा म्हणण्याची तुझी पात्रता नाही आहे आणि मी दादा म्हणून घेण्याची माझी पात्रता नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, दादा मला जे काही सांगायचं आहे ती एकच गोष्ट तू लक्षात घे. या सगळ्यामध्ये मी तुझ्यासाठी आलेलो आहे हा नंबर घेऊन. यावर जानकी म्हणते, नंबर कसला नंबर? मग सौमित्र सांगायला लागतो, ते कडं जे ऋषिकेश दादाने विकलं होतं पार्वती आईचं कडं, ते कडं मी सोडवलंय. ऋषिकेश म्हणतो, झालं म्हणजे माझ्या कड्यावरती पण तुमचा आता डोळा आहे का? सौमित्र म्हणतो, तसं नाही दादा, हे कडं तुझं तुला परत घे. ऋषिकेश पुन्हा चिडतो, मला या सगळ्यामध्ये तुझी भीक नको आहे. ऋषिकेशला सौमित्र म्हणतो, दादा तुला हवे तर घे, नको तर नको, तुझी अमानत म्हणून मी माझ्याकडे जपून ठेवेन. मी हे कोणत्याही प्रकारे आता मात्र वापरणार नाही आहे. तू ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला ते घे, तुला पैसे देऊन घ्यावंसं वाटलं तेव्हा घे, तुला जेव्हा वाटेल तेव्हा घे. असं म्हणत इकडे आता लगेचच सौमित्र त्याला सांगतो की नानांनी जे सांगितलंय ते मी तुला सांगतोय. याच्यामध्ये एक नंबर आहे, हा नंबर तुझ्या देवाऱ्याचा पासवर्ड आहे आणि देवाऱ्याच्या पासवर्डने नंबर उघडेल, तो लॉक उघडेल आणि मग त्यात काय आहे तू पाहू शकशील. तू पाहिलंस तर बरं होईल, कारण नानांनी हे तुला आवर्जून करायला सांगितलंय. याचमुळे या सगळ्यामधला आता मात्र हे सगळा जो खुलासा आहे तो होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, काय कसलं हे पासवर्ड? मग आता अवंतिका सांगते, नानांनी काहीतरी सांगितलंय, या सगळ्यामध्ये हा पासवर्ड दिलेला आहे, तुम्ही आता बघा काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच जानकी म्हणते, कसला पासवर्ड आहे बघू दे मला. मग या सगळ्यामध्ये लॉक उघडून पासवर्ड काढला जातो आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक हसू येतं. सौमित्र म्हणतो, बघितलंस वहिनी, बघितलंस, नानांना हेच सांगायचं होतं. त्यावरती जानकी डोळे पुसते. ऋषिकेश ते पेपर वाचतो. म्हणजे ऐश्वर्याने खोटं मृत्यूपत्र बनवलंय हे सगळं समोर आलेलं असतं. आता या ऐश्वर्याच्या थोबाडीत देऊन तिला आता या सगळ्यामध्ये खोटं कबूल करायला लावायचं. त्यावरती सौमित्र म्हणतो, थांब दादा, अशी घाई करू नकोस, मी शहाणेंना घेऊन येतो. शहाणेंना घेऊन आल्यावरती मग मात्र आता शहाणे या सगळ्यामध्ये पुढची काही ती कारवाई करतील. का खोटं मृत्यूपत्र बनवलं, कुणी हे बनवायला सांगितलं आणि हे खरं आहे, हे सगळं सत्य आता मी या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर आणणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा हे सत्य समोर आणलंच पाहिजे. जानकी म्हणते, आता आपण थांबायचं नाही आहे, आता आपण लढायचं. या ऐश्वर्याची नाटकं आता आपण या सगळ्यामध्ये बरोबर या सगळ्यामध्ये तिला आता धडा शिकवायचा. असं म्हणून मग जानकी ऋषिकेश एकत्र येतात. आता इकडे सौमित्र या सगळ्यामध्ये त्यांना मदत करायला तयार होतो. आता सौमित्र या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहाणेंची भेट घेणार असतो. शहाणेंची भेट घेऊन मग पुढचं ठरवणार असतो.
आता या सगळ्यामध्ये नानांनी सांगितल्यावरती तिजोरी उघडली जाते, तो कोड मिळतो, सगळं पेपर हातात येतात. प्रॉपर्टीमध्ये घर ऋषिकेश आणि जानकीच्या नावावरती तर कंपनी जानकीच्या नावावरती, म्हणजे मृत्यूपत्र खोटं हे सिद्ध होतं. आता बाकी असते ती म्हणजे शहाणेंना घेऊन येण्याची. मग सौमित्र शहाणेंना भेटतो. सौमित्र शहाणेंना भेटल्यावरती आणि आता त्यानंतर मग मात्र सौमित्र ज्या वेळेला शहाणेंची भेट घेतो, शहाणेंना तो सांगतो, तुम्हाला आता मी कोर्टात खेचणार, काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये मी खेचणार आहे. शहाणे म्हणतात, माझ्या करिअरची वाट लागेल. यावरती सौमित्र म्हणतो, मग एखाद्याच्या घराची वाट लावायला तुम्हाला नाही का बरं वाटलं? यावरती शहाणे म्हणतात, हे सगळं मला ऐश्वर्या आणि सयाजीरावांनी माझ्या मुलाबाळांची धमकी देऊन सांगितलं होतं, त्यामुळे खरंच माझा नाईलाज होता आणि त्यामुळे मी हे सगळं केलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हे सगळं तुम्ही कोर्टात सांगा, हे सगळं तुम्ही आईंच्या समोर सांगा, सुमित्रासमोर सत्य कसं येणार? आणि आता ऋषिकेश जानकीची घरामध्ये एंट्री कशी होणार? पाहणं रंजक.